चला हळूहळू पुढे चला सावकाश मंडळी. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम काली, ओम काली.
महाराष्ट्र विख्यात असलेले महाराज कालीचरण महाराज यांचं आगमन झालेलं आहे आणि ठाणेकरांच्या वतीनं आम्ही सर्व स्वागत करत आहोत. धन्यवाद.
थोडं मागे या.
थोडं मागे ना, मागे
मागे मागे जरा मागे ना. मोबाईल मोबाईल
यार दाबू नको यार.
शाल खाली, शाल शाल.
शाल खाली घे, शाल.
पुढे गेलेली मंडळी मागे येणार नाही. पुरुष मंडळी इकडे उजव्या हाताला उभे राहा, उजव्या हाताला. पुरुष मंडळी उजव्या हाताला उभे राहा. साईनाथ नगर रक्तवाडी चौकात कालीचरण महाराज यांचं आगमन झालेलं आहे.
क्या
नंतर दर्शन सोहळा होईल.
साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बाहेर एखादं घ्या, बाहेर घेतो.
हो.
कलश का
मागे सारखं, मागे सारखं रे. मूर्ती मूर्ती दिसत नाही बाबा.
या ठिकाणी आलेला आहात, साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन आहे, कलश पूजनासाठी आलेला आहात. साईबाबांच्या अ, नावाने किंवा त्यांना मुस्लिम करण्याचं एक षडयंत्र होतं त्याच्यावर सुद्धा आपण भाष्य केलेलं आहात आणि साईबाबांच्याच वर्धापन दिनी आपण आलेला आहात, काय सांगाल?
सगळ्या हिंदूंनी साईबाबा मुसलमान होते ह्या प्रचार प्रसाराला बळी न पडता साईबाबांची भक्ती करावी. साईबाबा कट्टर हिंदू होते याचे मी प्रमाण दिलेले आहेत माझ्या या व्हिडिओमध्ये. जन्मानी आणि कर्मानी साईबाबा हिंदू होते. हिंदू संस्कृतीतच, हिंदू धर्मातच साईबाबांचा जन्म झालेला आहे, याचे मी प्रमाण दिलेले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये. सगळ्या हिंदूंनी त्या षडयंत्राला बळी न पडता कट्टर हिंदू राहून साईबाबांची भक्ती करावी आणि स्वतःचा उद्धार करून घ्यावा. जी
सर, आज वर्धापन दिना वर्धापन
मात्र राहुल सोलापूरकर
तिथं सांगून या त्यांना बंद करा म्हणा.
वर्धा वर्धापन दिनाने
राहुल सोलापूरने केलेलं वक्तव्य भाजप देखील सांगते गुन्हा दाखल करा, मात्र अजून देखील गुन्हा दाखल झालेला नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं वक्तव्य या अगोदर देखील संभाजी महाराजांबद्दल अनेकांनी वक्तव्य केले, कसं बघता इतिहासाकडे?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आपले जितकेही महान पुरुष आहेत ज्यांनी हिंदुत्वाचं रक्षण केलं, त्या लोकांचा जे लोक अपमान करतील त्यांची सगळ्या हिंदूंनी मुडक्या छाटल्या पाहिजे आणि काली मातेला त्याची माळ घातली पाहिजे. अशा लोकांना हाच दंड आहे जो हिंदूंच्या महापुरुषांचा अपमान करत असते. खास करून ज्या लोकांना आत्महत्या करण्याची हौस आलेली आहे त्यांनी स्वतःचं जीवनाचं सार्थक करत अशा लोकांच्या मुंडक्या उतरवा आणि मग जीव द्या स्वतःचा. याच्यातच हिंदूंचं कल्याण आहे. नुसतं जीव देऊन स्वतःच्या जीवनाचं सार्थक होणार नाही, तर अशा लोकांचे बळी घेऊन स्वतः मरणे, फासावर लटकणे हे कितीतरी पटीनं श्रेयस्कर आहे. जी
सर, प्रयागराजमध्ये पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसापासून आग लागणे, चेंगराचेंगरी होणं, कुठेतरी व्यवस्था नीट केल्यामुळे तिकडच्या भक्त
मात्र मात्र महाराज,
मी स्वतः जाऊन आलेलो आहे. व्यवस्था एकदम चोख आणि उत्तम आहे. हिंदू धर्मद्रोह्यांचे षडयंत्र आहेत. मी स्वतः तिथं राहून आलेलो आहे. कोणी ते केलेलं आहे त्याचे सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्यांची धरपकड चालू आहे, चांगलं ठोकणं चालू आहे या लोकांना. सत्य सगळ्यांच्या सगळ्या हिंदूंसमोर येईल. सगळ्यांचे आता तिन्ही अमृत स्नान संपन्न झालेले आहेत, तरी ज्योतिषीय दृष्टिकोनातून कुंभ कुंभमेळा संपलेला नाही. सगळ्या उरलेल्या हिंदूंनी तिथं जाऊन स्नान करावं, पुण्यप्राप्ती करून घ्यावी, असं मी आवाहन करतो सगळ्या हिंदू लोकांना.
तर गेल्या काही दिवसापासून पाहायला गेलं तर संजय राऊतांचं वक्तव्य होतं की वर्षावरती देवेंद्र फडणवीस जात नाहीये, कुठेतरी.
हे वक्तव्य आहे की
कामाख्या देवीला जे शिंगट
शिंग ठेवलेले आहेत म्हणून असा आरोप केला.
म्हणजे काळी काळी जादू केली असं त्यांचं म्हणत आहे.
काळी जादू संदर्भातला गेल्या काही दिवसापासून वक्तव्य सुरू आहे.
आपापले मत आहेत, आपापले विचार आहे, कोणी कशाला भीत कोणी कशाला भीत, पण हे सगळे दुसऱ्यांचे वक्तव्य आहे. फडणवीस साहेबांनी असं काहीही वक्तव्य केलेलं नाही आहे. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावर काही विशेष विश्वास ठेवण्यासारखं नाही. तंत्रमंत्र असतात, जादूटोणे असतात, याच्यात काही संशय नाही. जगदंबेचे प्रताप आहे, जगदंबा कालिका परमेश्वरीचे कामाख्या देवीचे महान सिद्धी आहेत, याच्यात काही संशय नाही. पण कोणी अशा प्रकारचे काही करत असतील तर ते त्यांच्या प्रायव्हेट गोष्टी आहेत आणि अशा गोष्टी हास्यास्पदही आहे की कोणी कोणाच्या बंगल्यावर नाही चाललं, हसण्यावर नेल्या पाहिजे अशा गोष्टी, याला काही आधार वाटत नाही.
दिल्ली राजधानीमध्ये भाजपची सत्ता येते आणि
पुन्हा एकदा सत्ता आली.
पुन्हा एकदा भाजप आणि भाजपने
हि-
वीस पंचवीस वर्षांनी सत्ता आली.
यंदा
समजलंच नाही प्रश्न.
आप पार्टी पराभव झालेला आहे, दिल्लीमध्ये भाजप आलेला आहे.
आला का चुनाव रिझल्ट?
हा सीता
हो, भाजप आलेले आहे, चाळीस पार आहेत.
अरे वा वा वा, बधाई हो भाजपाला, बधाई हो. Maharashtra तही भाजपा सेनेचे सरकार आहे, बधाई आहे. सगळे हिंदू जागृत होऊन हिंदूवादी सरकार निवडून देत आहेत. सगळीकडे असंच झालं पाहिजे. सगळेच्या सगळे आमदार, खासदार, विधायक, सांसद, पार्षद, वार्ड मेंबर सगळे कट्टर हिंदूवादी संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, नगरपालिका नगरपालिकेमध्ये गेले पाहिजे, ज्यामुळे आपण हिंदू राष्ट्राची स्थापना करू शकू. राजनीतीचं हिंदूकरण करणे आणि हिंदूंनी वोटर बँक बनणे, सडलेला जातीयवाद त्यागून छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मध्वजाखाली एकत्रित होणे हेच हिंदूंचं आद्य कर्तव्य आहे. यामुळेच भारत सोन्याची चिडिया होईल, जगद्गुरू होईल, चक्रवर्ती सम्राट होईल. ओम काली.
सर, शिर्डीमध्ये अत्याचार अन्याय खूप चाललेला आहे. दोन तीन दिवसापासून त्या ठिकाणी हत्या देखील झालेली आहे. काय वाटतं, कुठेतरी हिंदू खतऱ्यामध्ये आहे का?
मला जानकारी नाही विषयाची.
पण हिंदू खतरे में आहे का? कारण गेल्या अनेक दिवसांपासून हिंदूंवर होणारे हल्ले हे पाहिले गेले तर.
हिंदूच संकटात आहे, हिंदुत्व संकटात आहे, कारण की हिंदू सळका जातीयवाद चाटण्यात व्यस्त आहे. हिंदूंनी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हा वर्णवाद, तेवीसशे अठ्याहत्तर जातींचा जातीयवाद, अठ्ठावीस प्रांतांचा प्रांतवाद, भाषावाद हा सगळा हाणून जगातले सगळे हिंदू एकमेकाचे सगळे सोयरे आहे असे मानून सगळ्या हिंदूंनी एकीभूत झालं पाहिजे, तरच हिंदू सुरक्षित होईल. नाही तर हिंदूंचा नाश अवश्यंभावी आहे. पाकिस्तान, बांगलादेश, हिंदूंसोबत काय होऊन राहिलं, लाखो हिंदू कापून टाकण्यात आलेले आहेत. तेही भारतात होईल, अलग अलग प्रांतांमध्ये, केरळ, पश्चिम बंगाल आणि काश्मीरमध्ये हे आपल्या डोळ्यासमोर होऊन राहिलेलं आहे. याच्यावर एकमात्र उपाय आहे, कट्टर हिंदूवादी राजा लोकांना सगळीकडून संसदेत, राज्यसभेत, लोकसभेत पाठविणे, राजनीतीत उच्च पदावर कट्टर हिंदूवादी लोकांना बसविणे हाच एकमात्र हिंदूंच्या सुरक्षेचा उपाय आहे.
सर, राजकारणात गेल्या काही दिवसापासून हिंदू जननायक असं म्हणलं जातं, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, आता विचारांचे वारस खरे म्हणजे शिवसेनेचे एकनाथ शिंदे असं बोललं जातं. कसं बघतात दिल्लीमध्ये?
निसंशय जो बाळासाहेब ठाकरे कट्टर हिंदूवादी आहेत तर त्यांचा वारस तोच असणार आहे जो कट्टर हिंदूवादी आहे.
शिंदे साहेब कट्टर आहेत म्हणून शिंदेच खरे शिवसेनेचे वारस आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण गेल्या काही दिवसांपासून अ, श- शिंदेची शिवसेना खरी की अ, ठाकरेंची शिवसेना खरी असे वाद चालू आहेत, तुम्हाला काय वाटतं?
वाद काही असो, माझं वैयक्तिक मत माझं वैयक्तिक मत एकनाथ साहेब शिंदेचीच शिवसेना आहे, याच्यात काही संशय नाही. कारण की कोणताही पक्ष विचारावर चालत असतो. शिवसेनेचा विचार कट्टर हिंदुत्व आहे, हिंदू राष्ट्र आहे आणि शिंदे साहेब त्याचे प्रतिनिधी आहेत, हे माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे.
ठाकरे गटाकडनं गेलेले लोक आहेत.
त्यांचा उद्या देखील वाढदिवस आहे. आहेत, वक्फ बोर्डाच्या जमिनी आहेत, या जमिनी आता हस्तांतरित केल्या किंवा मग त्या जमिनी आता सरकार घेणार आहे, काय सांगायला संदर्भात?
सरा हिंदूंसाठी सनातन बोर्डाची स्थापना झाली पाहिजे आणि ज्या हिंदूंच्या जमिनी बळकावल्या गेलेल्या आहे वक्फ बोर्डाकडून त्या मूळ मालकांना.